मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण म्हणतो की जे मागतो, जी इच्छा व्यक्त करतो आपण, ते आपल्याला मिळत नाही. असे का होते? या प्रश्नाचे उत्तर जेव्हाही आपण शोधण्याचा प्रयत्न करतो तर त्याचे उत्तर नक्कीच मिळते आणि याचाच विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, आपली इच्छा असते आणि तसेच विचार आपण करत असतो. एक चांगले जीवन आपल्याला मिळावे, आपण यशस्वी व्हावं, तर अशी अपेक्षा आपली असते, अशी इच्छा आपली असते. पण त्याच तुलनेमध्ये आपण दुसरीकडे कल्पना रंगवत असतो. खरंच ही इच्छा पूर्ण होईल का? खरंच माझ्यासोबत चांगले घडेल का? खरंच माझ्याजवळ इतकी कुवत आहे का, क्षमता आहे का? मित्रांनो, आपल्याजवळ तसा विश्वास नसतो. आपण तसा विश्वास प्रकट करत नाही किंवा तशी कल्पना करत नाही. म्हणजे आपली इच्छा आणि कल्पना या संघर्ष निर्माण होतो. एकीकडे इच्छा आणि त्याबद्दलचे विचार तर खूप आपले दृढ असतात, पण दुसरीकडे आपली कल्पना ही त्या तोडीची नसते, तशीच नसते. आणि याच्यामधली जीही तफावत असते तर ती आपली इच्छा जी आहे तर ती पूर्णतः प्रकट होऊ देत नाही. मित्रांनो, अशा दोन्हीमधला संघर्ष जेवढा जास्त असतो, जेवढा विरोध जास्त असतो, तर तेवढी इच्छाशक्ती आपली कमकुवत पडत जाते. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. म्हणजे आपली इच्छा आणि कल्पना याच्यामध्ये भेद कमी असावा किंवा भेद असू नये, तेव्हाच आपली इच्छा ही पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, नक्कीच आपली इच्छा आपण कशी पूर्ण करू शकतो हे लक्षात आले असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.